कागल नगरपरिषदेनं शहरात पुरुष आणि महिलांसाठी ई युरिनल युनिट बसवलंय. स्टेनलेस स्टीलच्या साहाय्यानं बनवण्यात आलेलं हे युनिट पूर्णपणे स्वयंचलित आहे. स्वच्छता आणि पाण्याचा प्रमाणित वापर हे याचं वैशिष्ट्य आहे. तसंच यातून दहा ते वीस टक्के पाणी बाहेर पडणार आहे. त्यामुळं स्वच्छ आणि दुर्गंधीमुक्त स्वच्छतागृह नागरिकांसह प्रवाशांना वापरता येणार आहे. कागल नगरपरिषदेनं शहरात दोन ई टॉयलेट बसवली आहेत. स्वच्छ, सुरक्षित आणि स्वयंचलित टॉयलेट नागरिकांसह प्रवाशांच्या वापरात आहेत. आता नगरपरिषद प्रशासनानं Kolhapur वेशीच्या शेजारी अद्ययावत ई युरिनल युनिट बसवलंय. जुन्या स्वच्छतागृहाच्या ठिकाणी हे युनिट बसवलंय. या युनिटसाठी शौचालयाप्रमाणे सेफ्टी टँक बसवण्यात आलाय. या टँकवर स्टेनलेस स्टीलमधील ई युरिनल युनिट बसवलंय. त्यामध्ये पुरुषांसाठी तीन आणि महिलांसाठी एक युनिट वापरता येणार आहे. या टँकवर एक हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी आहे. सेन्सरच्या माध्यमातून स्वयंचलित कार्यरत असलेली सर्वच युनिट वापराच्या अगोदर आणि वापरानंतर पाण्यानं स्वच्छ केली जाणार आहेत. तसंच सेफ्टी टँकमधून केवळ दहा ते वीस टक्के पाणी बाहेर पडणार आहे. त्यामुळं हे युनिट स्वच्छ आणि दुर्गंधीमुक्त राहणार आहे. महिलांसाठी अतिशय सुरक्षित वापरायोग्य हे युनिट तयार केलंय. त्यामध्ये सॅनिटरी नॅपकिन नष्ट करण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. हे युरिनल युनिट लवकरच नागरिकांसह प्रवाशांसाठी खुलं केलं जाणार आहे.